गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष माननीय श्री अशोकराव स्वामी यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ व युवा नेते संग्राम स्वामी, माजी नगराध्यक्षा अलका स्वामी व स्वामी मित्र परिवार. इचलकरंजी शहरातील महानगरपालिकेच्या मिळकतीत असलेल्या शाळेत धार्मिक प्रार्थना सुरू असल्याच्या कारणावरून हिंदुत्ववाद्यांनी याला विरोध दर्शवला. यावेळी वादावादीचा प्रकार घडला. पोलीस तसेच निवडणूक पथकाने वेळीच घटनास्थळी धाव घेऊन हस्तक्षेप केला. पोलिसांनी प्रार्थनेसाठी जमलेल्यांची नावे नोंदवून शहानिशा केली. तर याबाबत महापालिकेकडे तक्रार करून कारवाईची मागणी करणार असल्याची भूमिका हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी घेतली. यावेळी हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. इचलकरंजी शहरातील BSNL कार्यालयासमोर महापालिकेच्या मिळकतीमध्ये शाळा आहे. या शाळेत आज सकाळी प्रार्थना करण्यासाठी नागरिक जमले होते. महापालिकेच्या शाळेचा वापर धार्मिक कारणासाठी होत असल्याने याबाबत हिंदुत्ववाद्यांनी महापालिका व पोलिसांकडे तक्रार केली. याची दखल घेऊन शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजू तहसीलदार यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी प्रार्थनेसाठी जमलेल्यांकडे परवानगीबाबत विचारणा केली असता शाळेकडून तोंडी परवानगी घेतल्याचं सांगितलं. त्यामुळे पोलिसांनी उपस्थितांची नावं नोंदवून घेतली व त्यांना पोलीस ठाण्यात येण्याच्या सूचना केल्या. शाळेत दोन्ही समाजाचे लोक जमल्याची माहिती मिळताच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेमलेल्या गस्त पथकाने धाव घेऊन माहिती घेतली. पोलिसांनी दक्षतेचा भाग म्हणून दोन्ही समाजाच्या लोकांना शाळेतून बाहेर जाण्यास सांगितलं. दरम्यान शाळेत शिक्षणाचे कार्य चालवण्यास कोणाचा विरोध नाही, पण महापालिकेची शाळा असताना धार्मिक कार्यक्रम घेणं बेकायदेशीर आहे. धार्मिक प्रार्थना सुरू असल्याचं चित्रीकरणही आहे. त्यामुळे महापालिकेने प्रार्थनेसाठी शाळा दिली आहे काय? आचारसंहितेमध्ये शाळेत एखाद्या समाजाची धार्मिक प्रार्थना करता येते का? याबाबत माहिती घेऊन पोलीस ठाण्यात रितसर तक्रार करणार असल्याचं हिंदुत्ववाद्यांनी सांगितलं.